नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण जे ब्लाऊजमधून उरलेलं कापड आहे त्यापासून पर्स शिवणार आहोत. हे velvetचा ब्लाऊज आहे, त्याच्यातून जे कापड उरलेलं आहे त्यापासून एक छोटीशी पिशवी किंवा पर्स आपण ती खूप छान अशी शिवणार आहोत. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी पहिल्यांदा त्याचे बंद शिवून घेत आहे. माझ्याकडे velvetचं कापड ब्लाऊज शिवून झाल्यानंतर शिल्लक होते, त्यामुळे मी एक छोटीशी अशी पर्स इथे शिवत आहे. त्यानंतर हा चौकोनी दोन तुकडे घेतलेले आहेत कापडाचे व त्याच्या मध्यभागी अशा पद्धतीने मी बंद ठेवून त्याच्यावरती पुन्हा दुसरे कापड जे चौकोनी तुकडा केलेला आहे तो ठेवणार आहे. हे पहा, जे मध्यभागी बरोबर हे बंद सुईने अशा पद्धतीने लावून घ्यायचे व त्याच्यानंतर पुन्हा दुसरं कापड त्याच्यावरती सुलट्या साईडवर पुन्हा सुलटी साईड ठेवून अशा पद्धतीने त्या बंदांवरतून हे शिवून घ्यायचे. पूर्ण चौकोनी कापड घेतलेले आहे. जेवढे आपल्याकडे शिल्लक आहे त्या पद्धतीने आपण ही पर्स तयार करू शकतो. खूपच छान अशी ही छोटीशी पिशवी आपल्याला डेली यूजला आपण वापरू शकतो आणि खूपच छान अशी ही तयार झालेली आहे व दिसायलाही खूप सुंदर दिसते. त्यानंतर समोर समोर पुन्हा दुसरा बंद अशा पद्धतीने शिवून घ्यायचा. खूपच सोपी पद्धत आहे व ते शिवून घेतल्यानंतर ते पुन्हा सुलटे करून त्याच्यावरतून एक टीप मारून घ्यायची व त्यानंतर कडेने आपण त्याला आता पुन्हा शिलाई मारून घेणार आहोत. अशा पद्धतीने दोन्ही साईडला बंद व घेऊन आपण आता त्यांना पुन्हा टीप मारून घ्यायची. कडेला तीन तीन इंच सोडून आपण आता हे कडेला शिवून घेणार आहोत. खूपच सोपी पद्धत आणि खूप छान अशी ही डेली यूजला ही पिशवी तयार झालेली आहे. त्या पिशवीमध्ये आपण मोबाईल, पर्स अशा पद्धतीने ठेवून कुठेही बाहेर जाताना घेऊन जाऊ शकतो. घरच्या घरी अशी सुंदर अशी पिशवी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. कडेला तीन तीन इंच सोडून पुन्हा मी त्याच्यावरती टीप मारून घेतलेली आहे. सुलट्या साईडवरतीच आपण तीन तीन इंचावरती दोन्ही साईडने टीप मारून घ्यायची व उरलेलं कापड कट करून टाकायचे व पुन्हा त्याच्यावरती डबल शिलाई देऊन घ्यायची. एकदम सोपी पद्धत.
मी आत्ता शिकवलेली आहे व घरीसुद्धा तुम्ही अशा घरगुती पिशव्या शिवू शकता. जे ब्लाऊजमधून उरलेलं कापड आहे त्यापासून आपण एकदम सुंदर अशी ही पिशवी तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूपच छान अशी ही पिशवी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी ब्लाऊज पिसापासून खूप छान छान अशा पिशव्या तयार करू शकतो व डेली यूजला आपण वापरू शकतो. याच्यामध्ये आपण भरपूर सामान कॅरी करू शकतो. अशा पद्धतीने मी ही घरच्या घरी वेल्वेटच्या ब्लाऊज पीस जो उरलेला आहे त्यापासून ही पिशवी तयार केलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.